आजीचं नव्वद वर्ष वय आहे. आजी अजून सुद्धा व- पायी वारी करताय.
चालू करावं.
अशीच वारी करा पांडुरंगाच्या.
हं पांडुरंगाचं अशीच वारी करा, अशीच चालू हवं.
रामकृष्ण हरी माऊली, Nana Patil Vlogs या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता सध्या आपण आळंदी ते पंढरपूर ही पायीवारी करतोय आणि या प्र प्रवासामध्ये आपण अनेक आता असे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवले की ते तुम्ही त्याचा त्याला प्रतिसाद पण खूप छान मिळाला. पण आज आपल्यासोबत अशा एक आजी आहेत की त्यांचं वय जवळजवळ नव्वद वर्ष नव्वद वर्ष आहे ना, त्यांचं वय नव्वद वर्ष आहे आणि त्या पण आळंदीहून पंढरपूरपर्यंत पायी वारी करताय.
हो.
सांगायचं एवढंच की आपण तरुण असून सुद्धा आपण पायीवारी करत असताना कधी कधी गाडीत बसतो किंवा कुठेतरी थकवा आला तर कुठेही विश्रांती घेतो, पण आजी न थकता न दमता पावसाची किंवा कुठल्याच प्रकारची पर्वा न करता आजी पायीवारी करत आहे. आणि आजीचं वय एवढं आहे की आपण आता त्या वयात गेल्यानंतर आपण वारी करू का नाही करू हे सांगू शकत नाही, पण आजी आपल्या सोबत आहे, आपण आजीलाच विचारणार आहोत. रामकृष्ण हरी आजी, नाव काय आजी आपलं?
रामकृष्ण हरी. शकुंतला.
आज आपण कुठे आलो इथं?
वाल्याला.
आपण आता जे आळंदी ते पायी पंढरपूर वारी करतोय, कितवा दिवस आहे तुमचा या इथं मुक्कामाला?
हो. सोमवार, मंगळवार, बुधवार, पाचवा दिवस.
पाचवा दिवस आहे. सुरुवातीपासून आपण पायीच चालतायत का?
पाय चालत नाही,
गाडीमध्ये बसल्याच नाही? केव्हा तरी असं पाय दमले लागले असेल तर गाडीत बसले असाल ना?
काहीच नाही, चालत चालत चालत
खोटं खोटं सांगताय ताई, बसल्या नाही आजी खरंच गाडीत?
नाही,
हो का? आणि समजा आजी सुरुवातीपासूनच वारी करताय का? पायी वारीच करताय पंढरपूरपर्यंत?
पायवारी. हो.
यापूर्वी पण आजीने वारी केली आहे का? किती कितवी आजी वारी तुमची?
अकरा या.
अठरावी वर्षी, अकरावं पूर्ण पायी करत आले सुरुवातपासून.
हो, अकरा. हो, पूर्ण पाय. हो
आता या वयामध्ये सुद्धा आजीला म्हटलं आमच्यासारखे जे तरुण आहे ते वारी त्यांना आता हा विषयच माहिती नाही, आणि जर वारी करायची झाली तर मनोरंजन म्हणून करतात, पण तुम्ही सुरुवातपासून वारी करताय.
हो,
वारीबद्दल तुम्ही आमच्या जे तरुण वर्ग आहे, तरुण वय आहे त्यांना काय सांगणार?
अशीच वारी करावं.
अशीच वारी करा पांडुरंगाच्या.
हो, पांडुरंगाचं अशीच वारी करा, अशीच चालू हवं.
बरोबर बरोबर. आजी आता इथून आता तुम्ही गेल्यानंतर पुढे पांडुरंगाचं दर्शन घ्याल, पांडुरंगाला काय मागणं आहे तुमचं?
काय नाही, अशीच वारी चालू द्या, असंच दर्शन द्या.
वय किती सांगितलं आजी तुमची?
नव्वद.
नव्वद वर्ष.
हं.
हे तुमच्या सोबत आहे, हे कोण आहे तुमचे?
नातू आहेत, लेकर आहेत.
म्हणजे संपूर्ण तुमचा परिवारच आहे, गावातले किंवा घरचेच आहेत.
हो, बरं. हो, गावातले.
तिचं नव्वद वर्ष वय आहे, आजी अजून सुद्धा व- पायी वारी करताय. विचार करा की आपण वारीला जात नाही, आजी सतत अकरा वर्षापासून वारी करतायत. आजीपासून काहीतरी आदर्श घ्या घेण्यासारखा विषय आहे.
हो साजनी तवा विठ्ठल बरवा, तवा विठ्ठल बरवा, तवा माधव बरवा. होत सुकृताची होळी म्हणून विठ्ठल आवडी, विठ्ठल आवडी. रूप पातालोचनी सुख झाले हो हो साजनी तवा विठ्ठल बरवा, तवा विठ्ठल बरवा, तवा माधव बरवा. होत सुकृताची होळी म्हणून विठ्ठल आवडी, विठ्ठल आवडी. रूप पातालोचनी सुख झाले.